आपल्या आयुष्यात जे काही घडतंय ते फक्त नशिबाने ठरतंय का, की आपल्या निवडींनी? आज आपण जाणून घेऊया की कर्म आणि आपल्या निर्णयांचा खरा संबंध काय आहे. असेल जी तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे नव्या दृष्टिकोनातून पाहायला शिकवेल. बऱ्याच लोकांना वाटतं कर्म म्हणजे शिक्षा किंवा बक्षीस. पण खरं तर कर्म म्हणजे कारण आणि परिणामाचा शाश्वत नियम आहे. आपण जे काही करतो, विचार, शब्द किंवा कृती, त्याचा काहीतरी परिणाम नक्कीच होतो. तो परिणाम लगेच दिसतो किंवा काही काळानंतर परत येतो. आपल्या प्रत्येक निवडी म्हणजे एक बीज आहे. चांगल्या निवडी चांगलं फळ देतात, चुकीच्या निवडी आव्हाने आणतात. आज तुम्ही कोणाला मदत करता, हसतमुखाने बोलता, तर त्या ऊर्जेचा परिणाम भविष्यात तुमच्याकडे परत येतो. म्हणून प्रत्येक निर्णय घेताना आपण स्वतःलाच विचारायला हवं, ही निवड माझं आणि दुसऱ्याचं भलं करेल का? अनेक लोक म्हणतात की आयुष्यातलं सगळं पूर्वजन्माच्या कर्मावर ठरतं. पण सत्य असं आहे की आपल्याकडे मुक्त इच्छा आहे. जुनं कर्म वातावरण तयार करतं, पण त्यात आपण कसा प्रतिसाद देतो ही आपली निवड असते. भूतकाळ बदलू शकत नाही, पण भविष्य आपण आजच्या कृतींनी घडवू शकतो. प्रत्येक कृती करण्याआधी थोडा विचार करा, ही कृती सकारात्मक परिणाम करेल का? नकारात्मक परिस्थितीतही शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं उत्तरच तुमचं पुढचं कर्म ठरवतं. दररोज छोटे छोटे चांगले निर्णय घ्या, ते तुमच्या भविष्यात मोठं फळ देतील. लक्षात ठेवा, कर्म म्हणजे शिक्षा नाही, तर शिकवण आहे. आपल्या आजच्या निवडी म्हणजे उद्याचं वास्तव. योग्य विचार, योग्य कृती आणि योग्य निवड केल्यास आपलं कर्मचक्र उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरतं. म्हणून आपल्या प्रत्येक क्षणाला सजग राहून जगा, कारण तुमचं आजचं कर्मच तुमच्या उद्याचं आयुष्य घडवतं.